जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील तरडोली मोरगाव या परिसरामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झाली ती पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
आमदार.
आमदार. गाव कुठलं आमदारचं?
मुळशीतला.
मुळशीतला आमदार पण आला. आज कसं नियोजन आहे?
वासरू या आमच्या इथलं ते.
बरं, ते त्याच्याबरोबर पाळणार आहे का? बरं, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले तरडोलीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा माऊली, हा पलीकडचा राजा आणि तो पलीकडचा बटक्या, लक्षा बटक्या. बरं, कुठली बैल आहे ती सगळी? बोरी. कुठली? इंदापूर बोरी का खेडबोरीतली का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू पण आलाय बघा निरेचा. कसं आहे आज नियोजन?
आज शंभू इथंच दिलेला आहे आपल्या शंकर हांडेंला, त्यांच्याबरोबर आहे दोन्ही शंभू.
बरं बरं बरं. किती बैल आणलीत? दोन्ही शंभू आणलेत निरेकरांचे. मित्रांनो, दोन्ही शंभू आलेत बघा, पाहू शकता. आणि आज आदतचं मैदान आहे, त्यामुळे लय नवीन नवीन आदत आलेत. यांचं नाव विचारू आपण. हो, घेतो घेतो. हो, नाव काय आहे? हे मित्रा, नाव काय आहे? नाव काय आहे? हा, कैची. आणि हो सुंदर. गाव कुठलं? बोयटीवाडी. कुठली? तरडोली बसली बोयटीवाडी. बरं, तुमचं कुठे आहे? दाखवा की आदत कुठलं ही का? बरं बरं, पहिलंच मैदान आहे काय इथं? काय नाव आहे?
राजा.
गाव कुठलं?
होळ आटफाटा.
होळ आटफाटा. आणि किती महिन्याचं आहे?
ही आता 15 महिने.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे? काय नाव आहे त्याचं? रुद्रा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुद्रा पण आला. रुद्राचं गाव कुठलं दादा?
वाळकी, तालुका दौंड.
दौंडवरनं आला. आणि हा पलीकडचा पुष्पा?
तो पुण्या.
पुण्याचा आहे. बरं, आज कसं काय नियोजन आहे रुद्राचं?
शनी शिंगणापूरचा बैल आहे.
काय नाव आहे तुझं?
त्याचं राजन.
राजन. आणि दादा, पुष्पाचं कसं काय नियोजन आहे?
पुण्याचं आज घरचीच गाडी सरजाबर नियोजन आहे.
होय, कुठला सर्जा?
पेडगावला बकासूरच्या गटात 80 नंबर गटात पळला होता, 2 नंबर उतरलेला कोंडे.
बरं बरं, त्याच्याबरोबर आहे पुष्पा आज.
त्याच्याबरोबर घरचाच आपलाच कोंडे तो, घरच्याच कोंडावर नियोजन आहे.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय आहे? रायबा. रायबांचं गाव कुठलं आहे? ढवळचा रायबान आहे. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज संतोष दाजी संघ पाळणार आहे निरेच्या मा हो, सगळे ते पळत राहिलेलं सारखं.
बरं बरं, लय गरम आहे राव लागा, त्याला पायच उचलतंय. होय, राहिलेलं आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय मित्रा? माणिक. कुठला आहे माणिक? हा मुळशीचा माणिक आहे. आज कसं काय नियोजन आहे माणिकचं?
वासरा वडकीतलं मल्हार.
वडकीतला मल्हार बरोबर पाळणार आहे. आदत आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
रॉयल.
रॉयल. रॉयल कुठला हो दादा? रॉयल कुठला आहे?
मुंबई.
मुंबईचा आहे. तुमचं नाव काय दादा?
फणसे.
बरं बरं, आज कुणाबरोबर रॉयल?
रॉयल आज आहे ह्याच्यावर, ह्या रांजणगावल्यावर.
हां, रांजणगावचा तिकडचा का? बरं, चला मित्रा, नाव काय आहे? मल्हार. गाव कुठलं?
ना नाजरे, नाजरे कप का इन पुरंदर तालुक्यातलं का बोरमधलं नाजरे? बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे? वजीर कुठला? वेल्ह्यातला वजीर आहे. बरं बरं. पलीकडच्याच नाव काय? हरण्या. गाव कुठलं तुझं? उतरवलीचा हरण्या आहे. बरं बरं.
गोल्या.
हा काय काय काय?
गोल्या. गोल्या.
गोल्या. बरं बरं. कुठला गोल्या हो? नांदवळचा आहे. आणि हो रुबाब.
बरोबर.
गुंडाभाऊची काय सगळी?
हो.
बरं, गुंडाभाऊ पवार नांदवळ. आणि पलीकडची गोल्या आहे काय? नवीन घेतला काय?
हा लहानपणी घेतले 3-3 महिने वासर दोन.
तीन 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 महिन्याची वासर आहेत होय. बरं, कुठे ठाकूर?
सेम आहेत गोल्या आणि ठाकूर म्हणून दोन वासर आहेत घरी.
कुठे घरी का ठाकूर?
ते 8 तारखेला. हो, 20-19 मध्ये.
किती वेळात पाळणार आहे गोल्या?
हॅलो.
19 मध्ये गोळ्या पाळणार आहे बघा मित्रांनो. चला.
हो हो, चालतंय चालतंय.
ए, ह्याचं नाव काय रे?
नखऱ्या नखऱ्या नखऱ्या.
नखरिया. बरं बरं. कुठलं गाव? मगरवाडीचा नखरे आहे बघा. आणि हे रुद्रा, रुद्र पांढरवस्तीचा रुद्रा आहे.
पांढरवस्तीकरांचा रुद्रा.
कोणाबरोबर आहे आज नियोजन? नखऱ्या बरोबर. बरं बरं. मित्रांनो, नंद्या पण आला. गाव कुठलं? भाटघर बोरचा नंद्या. आज कसं काय नियोजन आहे दादा?
काय आमच्या इथला उतरवलीचं वासर आहे.
उतरवलीतलं कुठलं? हरण्या. बरं बरं, हरण्याबरोबर नियोजन चांगलं केलं नियोजन. मित्रांनो, नाव काय याचं? शंभू. गाव कुठलं शंभूचं? एक शिवचा शंभू आहे. आणि ह्यो
मेडतकरांचा सुंदर.
मेडतकरांचं. दोघं एकत्र आहेत काय आज?
हा, दोघे एक.
दोघं एकत्र पळणार आहेत मित्रांनो. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. काय ते महबूब. पलीकडचा रतन आदित्य. आणि ह्यो होय. अरे काय बोलतो त्या बरोबर? काय नाव आहे ते? हा, काजू आहे काय? बरं बरं. कोणाबरोबर पळणार आहे काजू?
पुन्हा बरं आहे का? हा, सोन्या सोन्या बरोबर.
सोन्या बरोबर. बरं बरं. शाकीरबाई बसली खरेदी काय?
खरेदी.
होय होय. अजून बाकी काय सांगशील? आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
आज आपल्या ह्याचा बाजी आहे.
हां, कुठला?
बाजी, इंदापूरचा बाजी आहे.
इंदापूरच्या बाजीबरोबर पाळणार आहे का? बरं बरं. कधी घेतली शाकीरबाईपासून?
हे आपले एम एम नानाचं मैदान होतं ना 4 तारखेचं, 5 तारखेला मैदान झालं 4चं, त्या शाकीर आपल्या जाकीर आपल्या सोडून गेले.
हां, बरं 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 बरं. सोडून घ्या तेव्हापासून तुमच्याकडे ते.
तेव्हापासून आपल्या
बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं आज.
नियोजन चांगले केले.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. रायफलचं गाव कुठलं?
खंडचकरांचा रायफल.
खांडसकरांचा रायफल आहे. आणि तो मगाचा काय म्हणाल तुम्ही? तो मायब्या शाकीर बायपसली.
मैब्या त्या दिवशी बकासूरच्या बरोबर टाका टाकीत गेला या 15व्या गटात 3 तारखेला आपल्या चौदरवाडीच्या.
कुठल्या गटात? बरं, कुठल्या मैदानात? चौदरवाडीच्या मैदानात का? बरं बरं. आज बरं बरं.
थोड्या फरकावर झाला बकासूर बरोबर.
आणि कोणाबरोबर पाळणार आहे आता?
बाजीच आहे त्याला कर आपल्या कारखिलकरांचा बाजी.
कारखेलकरांचा बाजीबरोबर पाळणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, देवाबाई आदत आहे. ओय कार देवा का रे, कोणाबरोबर पाळणार आहेस?
नियोजन केलं.
छोट्या नियोजन केलं आहे. बरं बरं. तरी कोणाबरोबर दिसेल?
अमरापूरला एक नंबर केलेला बैल.
हां, बरं बरं. तुमचं नाव काय दादा?
आमचं यासिन शेख.
बरं, गाव कुठलं?
तडवळी, संमत वाघोली, बालमा ग्रुप.
बलमागुरु. बरं बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा.
शिवाय.
शिवा कुठला आहे शिवा?
सोमर्डी.
सोमर्डीचा शिवा आहे मित्रांनो. कसं काय नियोजन आहे दादा?
हॉटेल दत्तन पठारच्या.
दख्खन पठाराचा तांडव.
तांडव त्यांच्याबरोबर पाळणार आहे. दोन्ही लय भारी पळेल ना. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय मित्र आहे? सोने. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे की प्रणव गायकवाड यांच्या काजू बरं.
कोणाबरोबर पाळणार आहे? काजू बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालेल.